एक प्रश्न एक गुण. 10 वर्षापूर्वी रमेश व उमेश यांच्या वयांचे गुणोत्तर 1:3 होते आणि 5 वर्षानंतर त्या दोघांच्या वयाचे गुणोत्तर 2:3 असेल तर रमेश व उमेश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती? बघा विचारलेलं काय, आजच्या वयाचे गुणोत्तर. तर आपल्याला काहीतरी गृहीत धरावं लागेल ना, आजचं वय गृहीत धरावं लागेल. रमेशचं काहीतरी असेल, उमेशचं काहीतरी असेल. तर असं गृहीत धरा की एक्स कोणाचं वय आहे, रमेशचं. उमेशचं वय काय गृहीत धरू आपण, वाय. तर एक्स आणि काय झालं, आजचं रमेशचं वय आणि उमेशचं वय, ठीक आहे. तर यांचं गुणोत्तर कसं झालं, एक्स is to Y. हे काय झालं मग त्यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर, किंवा यालाच कसं म्हणू शकता, एक्स छेद वाय. समजलं का? याला हेच आपलं फायनल आन्सर काढायचं आहे, आजच्या वयाचे गुणोत्तर काढायचं आहे, एक्स छेद वाय बरोबर क्वेश्चन मार्क, ठीक आहे. मग आता याची पहिली कंडिशन बघा, 10 वर्षापूर्वी रमेश व उमेश यांच्या वयांचे गुणोत्तर. आता 10 वर्षापूर्वी म्हणजे काय झालं, हे जर आजचं वय एक्स आहे रमेशचं, तर 10 वर्षापूर्वी काय होणार आहे, याच्यातून 10 वजा करावं लागतील. सेम उमेशसाठी काय झालं, 10 वर्षापूर्वी पहिले आजचं वय 10 वाय आहे, ठीक आहे, आजचं वय वाय कन्सिडर केलं आहे, तर 10 वर्षापूर्वी काय होणार आहे, वाय वजा 10, समजलं का? आणि त्यांनी काय म्हटलं, यांच्या वयांचे गुणोत्तर 10 वर्षापूर्वीचे, तर हे याचं वय झालं 10 वर्षापूर्वी रमेशचं, हे छेदात जे हे जे दिलेलं आहे हे झालं उमेशचं, आणि यांना भागलं तर याला म्हणतात गुणोत्तर. तर हे काय दिलेलं आहे यांनी, 1:3 दिलेलं आहे मित्रांनो, समजलं का? सेम एक अजून कंडिशन दिलेली आहे. आणि 5 वर्षानंतर, 5 वर्षानंतरचा अर्थ काय झाला मित्रांनो, हे जे आजचं वय आहे ना याच्यानंतर 5 वर्ष, समजलं का? आजचे वय जर घेतलं एक्स आणि वाय तर 5 वर्षानंतर काय होणार आहे मित्रांनो, एक्स आजचं वय तर 5 वर्षानंतर एक्स अधिक 5, सॉरी, ठीक आहे. आणि जे उमेश दिलेलं आहे याचं काय दिलेलं आहे, उमेशचं आजचं वय आहे तर 5 वर्षानंतर वाय अधिक 5, आणि यांचं गुणोत्तर म्हटलेलं आहे. गुणोत्तर म्हणजे याला याने भागलं, 5 वर्षानंतरचं याचं वय रमेशचं आणि 5 वर्षानंतरचं उमेशचं वय एकमेकांना भागलं तर याला म्हणतात गुणोत्तर. तर हे दिलेलं आहे मित्रांनो 2:3 म्हणजेच काय झालं 2/3, ठीक आहे, समजलं का? आता ह्या दोन इक्वेशनवरनं तुम्हाला फक्त काय एक्स आणि वायची किंमत काढायची आहे आणि एक्सला मग वायने भागायचं आहे, समजलं का? बाकी काहीच करायचं नाही एक्स आणि वायच्या व्यतिरिक्त. आता याला फास्ट कसं करायचं, डायरेक्ट डायरेक्ट तिरपा गुणाकार आहे, ठीक आहे, आणि इक्वेशन बनते पटकन फास्ट. 3चा गुणाकार एक्स सोबत काय झालं मित्रांनो, 3x वजा 30 बरोबर वाय वजा 10, समजलं का? आता काय करायचं, एक्स आणि वाय एकाच साईडला ठेवायचं, 3x वजा वाय बरोबर -10 अधिक 30 झाले, -10 अधिक 30चं उत्तर काय येणार आहे मित्रांनो, 20, समजलं का? आता हे इक्वेशन इरेज करतो, कन्फ्यूज व्हायची गरज नाही, दोन दोन लक्षात ठेवून, ठीक आहे. याच्यावरनं हे बनलं. इथे सेम बघा, 3x अधिक 5 त्रिक 15 बरोबर 2 गुणिला वाय ट्वाईस वाय आणि 2 गुणिला 5 10. ठीक आहे, याच्यावरनं काय बनते thrice x minus twice y, हे मायनस हे प्लस ट्वाईस वाय इकडे आले तर मायनस झाले बरोबर, हे प्लस 15 तिकडे गेले तर मायनस 15, मायनस 15 अधिक 10 किती झाले मित्रांनो मायनस 5. परत मी हे इक्वेशन इरेज करतो, फक्त आपल्याला दोन इक्वेशन दिसले पाहिजे लक्षात राहण्यासाठी. आता बघा ह्या इक्वेशनमध्ये इथे 3x आहे, इथे पण 3x आहे, सेम सेम आहे की नाही. तर आपण काय करू, ह्या दोन्ही इक्वेशनची Vajabaki करू जेणेकरून 3x 3x कटून जातील. बघा 3x इथे काय मायनस ट्वाईस वाय बरोबर मायनस 5, यांची काय करायची मित्रांनो Vajabaki, हे कटलं पाहिजे ना, तर हे प्लस आणि हे मायनस कटून जातील, तर हे Vajabaki केलं तर हे आणि हे कटलं म्हणजे 0 आला. इथलं मायनसचं साईन काय होणार आहे प्लस होणार आहे आणि इथलं पण मायनसचं साईन प्लस होणार आहे. तर 2y वजा वाय काय झालं मित्रांनो 1y, म्हणजेच वाय बरोबर 20 अधिक 5चं उत्तर काय ते 25. आपल्याला वायची किंमत भेटली मित्रांनो 25. तर बघा आपण लॉजिक अशी लावू शकतो, एक्स भागेला वाय पाहिजे ना, तर इथे 25 दिसत आहे का नाही दिसत आहे, याचाच अर्थ एक्सची किंमत काय येणार आहे ज्याने वायला भाग जाईल. समजलं का? म्हणून आपण इथून उत्तर सांगू शकत नाही. पुढचं बघा, हीच वायची किंमत माहिती आहे का कोणत्या पण एका इक्वेशनमध्ये टाकून द्या, याच्यात टाका याच्यात टाका कशातरी टाका, पण सोप्यात सोपं इक्वेशन कोणतं आहे मित्रांनो, हे पहिलंवालं इक्वेशन. समजलं का? सोपंवालं इक्वेशन हे आहे. तर काय करू आपण, थ्राईस एक्स वजा वाय होते ना ते पहिलेच तिकडे पाठवून दिले. ठीक आहे, तर ते काय झाले 20 अधिक वाय होऊन जातील, तर अधिक वाय म्हणजे अधिक 25. समजलं का? म्हणजेच काय झालं मित्रांनो 20 अधिक 25 20 30 40 45, तर हे 45 म्हणजे काय आलं 3x. तर आपल्याला एक्स काढायचा असला तर 3ने भागावं लागेल. समजलं का? म्हणजेच एक्सची किंमत काय आली 3 10 30 40 45, 15चा भाग गेला मित्रांनो, तर एक्सची किंमत काय आली 15. म्हणजेच आपल्याला काय काढायचं होतं एक्स छेदात वाय. समजलं का? 15 छेद एक्सची किंमत 15 आली, वायची किंमत 25 आली. तर हे उत्तर आहे का नाही, कारण की भाग जातो बघा 5 त्रिक 15, 5 5 25, म्हणजेच काय आलं मित्रांनो 3/5 हे आपलं उत्तर आलं फायनल आन्सर. तर ऑप्शन काय येणार आहे सी. बघा दिसायला गणित कठीण दिसते पण ते कठीण आहे नाही, तुम्हाला फक्त कंडिशन मांडता आली पाहिजे. बघा आता बरेच विद्यार्थ्यांना वाटते सर ह्या पद्धतीने का बरं गेले, थोडी अजून कोणती पद्धत आहे का, महत्त्वाचं म्हणजे ट्रिक आहे का. बघा हे एक प्रकार आहे, हा एक प्रकार आहे गणितातला, ते पण कशातला, गुणोत्तर प्रमाणमधला. प्रत्येक प्रकार सेम नाही राहणार आहे, म्हणून तुम्हाला प्रत्येक प्रकारासाठी वेगवेगळी ट्रिक्स सगळ्याच गोष्टीला अवेलेबल नाही राहत आणि असली तर लक्षात राहत नाही. समजलं का? कमेंट करा जर समजलं नसेल तर.